ऑनलाईन खरेदी न करता स्थानिक बाजारपेठ फुलावी तसेच गावातील व्यापारी, उद्योजक, छोटे मोठे व्यापारी, दुकानदार यांना रोजगार उपलब्ध होण्याच्या हेतूने कोपरगाव व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या पुढाकाराने तसेच कर्मवीर शंकरराव काळे साखर कारखाना व संजीवनी उद्योग समूहाच्या सहकार्याने दिवाळी निमित्ताने आपली खरेदी आपल्या गावात ग्राहक सन्मान योजना हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला होता. या ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहाने कृष्णाई बँक्वेट हॉल येथे नुकताच संपन्न झाला आहे. या उपक्रमात सत्तर हजार ग्राहकांनी या योजनेचा फायदा घेतला असून दीडशेच्या वर दुकानदार, व्यापारी यांनी या योजनेत आपला सहभाग नोंदवला. जवळपास सातशेहून अधिक ग्राहकांना, भाग्यवान ग्राहकांना मोटारसायकल, फ्रीज पासून ते सोन्याच्या नथीपर्यंत बक्षिसांचे वितरण करण्यात आले आहे. लहान मोठी बक्षिसे लागल्याचा आनंद ग्राहकांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. या वस्तूंमध्ये प्रामुख्याने मोटारसायकल एक, त्रेचाळीस इंच टीव्ही दोन, रेफ्रिजरेटर तीन, वॉशिंग मशीन चार, बत्तीस इंची टीव्ही पाच, मोबाईल दहा, होम थिएटर दहा, मायक्रो ओव्हन पंधरा, मिक्सर ग्राइंडर पंचवीस, सोन्याची नथ पंचवीस, ट्रॉली बॅग पाचशे अशा बक्षिसांचा समावेश होता. कोपरगावकर कोपरगावकरांच्याच पाठीशी उभे राहिले तर कोपरगाव प्रगती करू शकतात हे या योजनेच्या यशातून दिसून येते. या प्रसंगी बक्षीस वितरण प्रसंगी सौ पुष्पाताई काळे, युवा नेते विवेक कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे व कोपरगाव व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, अरविंद शेठ भन्साळी, संजयराव भन्साळी, केशवराव भवर, अजित शेठ लोहाडे, राजेंद्र बंब, नारायण शेठ अग्रवाल आदींसह व्यापारी तसेच योजनेतील भाग्यवान विजेते ग्राहक, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
मी एक पाऊल उचललं, तुम्ही माझ्या मागे एक पाऊल उचला, तुमच्या मागे बाकीचे लोक. मी रस्ता तयार करते, तुम्ही माझ्या मागे या. म्हणजे मी सुरुवातीला एकटीच सुद्धा निघते, तर मला सतत वाटत राहतं की आपण कोपरगावचं बाजारपेठ कशी होईल करता येईल. आता बचत गटाच्या माध्यमातून पुष्कळ प्रयत्न करते, पण त्या बाया अजून म्हणजे त्या महिलांना असं वाटत नाही अजून का आपण माल विकू शकू किंवा त्यांना माझ्यावर भरोसा वाटत नाही. पण त्यांना अशोकदादांनी सुद्धा शब्द दिला होता तर तुम्ही माल तयार करा, विकायची जबाबदारी मी घेतो. कारण त्यांचं मार्केटिंगमध्ये एम बी ए झालेले आहे, त्यांच्याकडे त्यावेळी तिथले लोक पण भरपूर होते, पण महिला घाबरत होत्या का कसं काय करायचं, मोठं पाऊल कसं उचलायचं. असो, आता सर्वांना बाकीच्यांना आपल्या आपल्या वस्तू घ्यायची काही झाली असेल, त्यामुळे मी चिरंजीव आशुतोष, चिरंजीव विवेक या दोघांनी उचललेले जे पाऊल आहे ते अत्यंत चांगलं पाऊल आहे आणि त्याच्या त्या निमित्ताने आपल्या कोपरगाव तालुक्याचं नाव पूर्ण कोपरगाव नगर भागात होणार आहे आणि आजूबाजूच्या औरंगाबाद, नाशिक या परिसरातून पण आपल्याकडे लोक बाजार करायला येतील अशी मी आशा बाळगते. आणि हा कार्यक्रम इथे ठेवला आणि माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी तुमचे सर अत्यंत आभारी आहे. आणि जाता जाता मी एक सांगू इच्छिते का जे आशुतोषला तुम्ही मतदान केलेले आहे ते तुम्ही स्वतःला मतदान केलेले आहे, तालुक्याच्या विकासाला मतदान केलेलं आहे, हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा. कारण आशुतोषच्या डोक्यामध्ये पुष्कळ कल्पना आहे, त्या कल्पना मूर्त स्वरूपात तुमच्या साथीनेच तो करू शकणार आहे. त्याच्यामुळे मी त्याच्या वतीने, अशोकदादांच्या वतीने, चैतालीच्या वतीने आणि मी माझ्या स्वतःच्या वतीने तुमचे सर्वांचे अत्यंत आभार मानते आणि तुमचं सर्वांचं अभिनंदन करते तर तुम्ही आशुतोष सारख्या मुलाला निवडून दिलेले. धन्यवाद. जय कर्मवीर.
जागा झाला, मला फोन आला आणि नंतर त्याला चालना मिळाली आणि सुदैवाने आता आपल्याला ती एम I D C राहता आणि कोपरगाव, अनेक जण उल्लेख करताना राहत्याचा उल्लेख करतात, पण मी कोपरगावचाही आपला त्या ठिकाणी निम्मी जागा त्याच्यात आहे, कारण की त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. दुर्दैवाने आपला राजकीय भूमिका घेत असताना आपण अनेकदा त्या ठिकाणी बाजारपेठ किंवा आपला परिसर फुलला पाहिजे हाच हेतू ठेवून काम करत असतो. दुर्दैवाने काही गैरसमजुतीने, काही राजकीय गैरसमजुतीने आपली होणारी स्मार्ट सिटी जी काय चांदेकसारे इथं स्थित होती ती गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात जवळपास पाच पंचवीस हजार लोकांचा रोजगार आपला खरं तर त्याच्यामध्ये गेला. आणि एक मॉडेल सिटी म्हणून ज्यावेळेस मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलायचो की मुंबई ते नागपूर अशा अनेक सिटीज त्या ठिकाणी होणार आहेत, त्याच्यामध्ये एक मॉडेल सिटी म्हणून त्या ठिकाणची ती चांदेकसाऱ्याची करायची होती आणि त्याच्या आधारे त्यांना जागतिक गुंतवणूक आपल्याकडे आणायची होती वेगवेगळ्या इतरही शहरांमध्ये, परंतु ती काही कारणास्तव होऊ शकली नाही, ती पलीकडे आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये गेली. परंतु त्याच्याने आपले दोन नुकसान झाले. एक शिर्डीला येणारे जे फुटबॉल्स आहे, जवळपास दररोज पन्नास हजार लोक जगभरातून शिर्डीला येतात, परंतु ते दर्शन घेऊन निघून जातात. शिर्डी कोपरगाव ही ट्विन सिटी झाली असती काका, आणि त्याचा फायदा कुठंतरी आपल्या कोपरगाव शहराला निश्चितच झाला असता. पाच हजार एकराहून अधिकच्या त्या मोठ्या स्मार्ट सिटीमध्ये आपल्याला छोट्या छोट्या व्यापाऱ्यांपासनं मोठ्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली असती. परंतु असो, आज आपल्याला एम I D C सारखी एक त्या ठिकाणी सोनेवाडीला संधी मिळालेली आहे. त्याच्यात देखील स्थानिक उद्योजकांना कुठंतरी आपल्याला राखीव भूखंड त्या ठिकाणी काका ठेवला पाहिजे. काकांची जी दुसरी एक म्हणणं आहे की अल्प म्हणजे छोटे उद्योजकांसाठी देखील त्या ठिकाणी प्लॉट नसल्या कारणास्तव मी आपल्याला ग्वाही देतो. तसं तर कुठलाही अधिकार नाही, परंतु माझ्या अधिकारात राहून मुंबई येथील जे काय मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्याशी बसून नक्कीच काका आपण सगळे संयुक्तिक प्रयत्न करू. <laughs> आता सगळ्यांनी मिळून आपण तो प्रयत्न करावा, कारण की महिला भगिनी खरं तर अनेक उद्योजक उद्योजक महिला आपल्याकडे आहेत, परंतु संधी अभावी त्यांना त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करता येत नाही. महिला काय करू शकता हे परवाच्या निवडणुकीत तुम्ही दाखवून दिलेलं आहे. महिला राज आला का नाही माहित नाही, पण महिला राज्य पण बसलेले आहे की तिकडं वॉलमार्ट किंवा जिओ मार्ट पासून खरेदी करण्यापेक्षा आपल्या इथं आल्यावर तिकडं लागणारा किराणा सगळा इकडूनच घेऊन जावं त्यांनी, म्हणजे आपल्याही लोकल बाजारपेठेला चालना मिळेल. जे काय लागेल दिवाळीची शॉपिंग तिकडून करून इकडे येतात, त्यापेक्षा इकडून करून त्यांनी तिकडे गेलं पाहिजे. कारण की वाकडीसारखं एक आपलं गाव आहे, जवळपास तीनशेहून अधिक मुलं पुण्यामध्ये आहे आणि त्यांना मी कायम बघतो की ते माझ्याकडे वर्गणीला बऱ्याचदा येत नाही. मी विचारतो काय भानगड आहे, तुम्ही मोठे मोठे कार्यक्रम घेता, काय काय करतो तुमचं गाव? तर आमच्या गावातील जेवढे मुलं बाहेर गेलेले आम्ही त्यांना सांगतो ते आम्हाला एक एक हजार रुपये जरी जीपे केला तरी तीन लाख गोळा होता आमचे, आणि त्याच्यावर आम्ही सण आणि उत्सव आमचा साजरा करतो. म्हणून जेणेकरून जे तिकडं सक्षम ज्यांच्याकडे बाईंग पॉवर आहे ते इथं शिक्षण घेऊन आज बाहेर गेलेले आहे आणि म्हणून पुढची पिढी कोणीच इथं थांबायला तयार नाही. आणि कोपरगाव हे रिटायरमेंट होम होतं का काय असं कधी कधी मला भीती वाटते. म्हणून आपल्याला सगळ्यांना संयुक्तिक प्रयत्न हा बाजारपेठ फुलवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी एक तर कृषी शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन पाण्याचा प्रश्न सोडवा लागेल. काही अंशी तो सुटायला चालू झालेला आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे इतर सर्व संधी उपलब्ध आहे. आज आपल्यापासनं चार एअरपोर्ट अगदी शंभर किलोमीटरच्या आत आहे. आपलं शिर्डी एअरपोर्ट आहे, औरंगाबाद एअरपोर्ट समृद्धी महामार्गामुळे जवळ झालेला आहे, ओझरचं एअरपोर्ट आहे. हे सगळे एअरपोर्ट आपल्याला अगदी हाकाच्या अंतरावर आहे. J N P T port liquid handling भारतातील एकमेव पोर्ट आहे, तो इथून तीन चार तासामध्ये समृद्धीमुळे आपल्याला पोहोचणार आहे. नागपूर असेल, औरंगाबाद असेल, असे मोठे शहर आपल्याकडे आहे. संभाजीनगर जिल्ह्याचे ठिकाण आपल्याकडे आहे. चार जिल्हे जवळपास आपल्या जवळून जवळ आहे, म्हणजे अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, या ठिकाणी नाशिक असेल किंवा धुळे असेल, हे चारही जिल्हे आपल्यापासून जवळ आहे. म्हणून उद्योजकांनी देखील उद्योग व्यवसाय आपल्या इथं सुरू केले पाहिजे. काही प्रमाणात कृषी क्षेत्रातील व्यवसाय चालू झालेले आहे, त्याकरता आम्ही संजीवनी उद्योग समूह देखील प्रयत्नशील आहोत. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही युवकांना प्रशिक्षण किंवा छोटे उद्योजकांचा जो काकांनी विषय घेतला, जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून आपल्याकडे फार मोठी संधी आहे. निधी आपला अखर्चित राहिला, काही कोटी रुपये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आमच्या युवा सेवकां सिद्धार्थ साठे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्याची संधी घेतली. बेकरी काका त्यांनी आपल्या इथं टाकली. जवळपास बावीस लाख रुपये त्याला त्या उद्योग जिल्हा उद्योग केंद्राकडून सबसिडी त्या ठिकाणी मिळाली. अनेक संधी उपलब्ध आहे. अगदी महिलांना घर बसल्या बसल्या आपण अगरबत्ती देतो, त्याचेही मशीन त्या ठिकाणी सबसिडीमध्ये उपलब्ध आहे. छोट्या छोट्या व्यावसायिकांना त्याचं मार्गदर्शन आपण सगळ्यांनी मिळून जर केलं तर निश्चितपणाने उद्योग व्यवसाय चलन आपल्याकडे वाढू शकतं. फार काही वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे मी अधिकार माझे मर्यादित असल्यामुळं त्या ठिकाणी मला सगळे आपण मिळून ते प्रश्न सोडवण्याचा निश्चितच प्रामाणिक प्रयत्न आपण करूया आणि जास्तीत जास्त समृद्ध कोपरगाव कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्याच जण वाटचाल करूया. आणि तशी इकोसिस्टम किंवा तशी मानसिकता आपली आता तयार होत चाललेली आहे. आज गोकुळधाम परिवाराने देखील सगळ्यांना दोन दिवसात काका आवाहन केलं की रक्तपेढीतलं आपल्या सगळं रक्त संपलेलं आहे, एक सिरियस पेशंट दगावलं किंवा अडचणीत आलं आणि कोपरगावकरांनी भरभरून असा प्रतिसाद देऊन जवळपास तीनशे ब्लडचे बॅग आज गोळा झालेले आहे. आज देखील आपण सगळ्या ग्राहकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. राजकीय मतभेद, राजकीय धरमशेठ बागरेचे हे चालणारच आहे जे काय आहे ते, परंतु काका म्हटल्याप्रमाणे कुठं थांबायचं आणि कुठं भांडायचं हे निश्चितपणाने आपल्याला इथून पुढच्या कालखंडामध्ये ठरवून त्याप्रमाणेच वाटचाल करावं लागेल, तरच आपल्याला समृद्ध कोपरगाव करण्याचं आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार करता येईल अशा मताचा मी आहे. पुनश्च एकदा व्यापारी महासंघाने जो काय हा उत्तम उपक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. विशेषतः काका कोयटे ज्यांच्या दूरदृष्टीने हा वेगवेगळ्या उपाययोजना आपण या ठिकाणी घेत आहोत. अशाच पद्धतीने छोटे व्यावसायिक कसे वाढतील याकरता आपण सर्वजण प्रयत्नशील राहू आणि नोकरीच्या संधी उपलब्ध कशा होतील त्याच्याने निश्चितपणाने बाजारपेठेला या ठिकाणी चालना मिळेल अशा मताचा मी आहे. पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी बोलवलं.
यथोचित असा सत्कार केला, सन्मान केला, शांतपणे मी जे बोललो ते ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आमचे किराणा मर्चंट असोसिएशनचे राजकुमारजी बंब यांनी सांगितलं की मी सगळ्या व्यापाऱ्यांना एकत्र केलं, परंतु यावर्षी मला खऱ्या अर्थानं आनंद असा झाला की हा आमचा वारसा, आमच्या सगळ्यांचे आता वय झालेले आहे, ही धुरा पुढे कोण सांभाळणार असा जेव्हा प्रश्न आमच्यासमोर आला तेव्हा आमच्या सर्व तरुण मित्रांनी, विशेषतः गुलशन होडे, प्रदीप साखरे, महावीर सोनी, आमचे नारायण शेठ लांडगे, प्रीतम बंब, प्रणव वाणी, आतिश शिंदे, त्याचप्रमाणे केशवराव भवर तर आता आमच्या वयाला जवळपास आलेलेच आहे, हर्षल कृष्णानी, पियुष पापडीवाल, मानव शुक्ला, धीरज कराचीवाला, कुठे गेले मानव आणि धीरज? खरे सूत्रधार हेच युवक आहेत. यांनी सगळ्यांनी ही योजना यशस्वी करण्याकरता अहोरात्र प्रयत्न केले आणि मित्रांनो आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे सत्तर हजार ग्राहकांपर्यंत पोहोचायला आपल्याला यश मिळालेलं आहे. गेले चार वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. कोपरगावमध्ये कायम ओरड असायची की कोपरगावात व्यापार राहिला नाही, कोपरगावात व्यवसाय राहिला नाही, आणि मग आपल्या सगळ्यांच्या मदतीला काळे कुटुंबीय आणि कोले कुटुंबीय धावून आलं. कोपरगावची बाजारपेठ फुलली पाहिजे, वाढली पाहिजे या उद्देशानं त्यांच्या मदतीनं आम्ही काही योजना कोपरगावमध्ये आणल्या आणि गेल्या चार वर्षापासून या योजना यशस्वीपणे आम्ही राबवित आहोत. यामागं विशेषतः कोरोना काळात सुद्धा ही योजना आम्हाला राबवता आली आणि आमचा जो सगळ्या ग्राहकांना संदेश देण्याचा उद्देश होता, खरं तर ऑनलाईन ज्या वस्तू आपण खरेदी करतो तो विषय माझ्यापेक्षा आमचे कार्याध्यक्ष सुधीर डागा चांगल्या पद्धतीने मांडू शकले असते, ते आज या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि त्यांनी मला तो विषय मांडायला सांगितलेला ग्राहकांसमोर. मित्रांनो, ऑनलाईन जेव्हा तुम्ही वस्तू खरेदी करता त्यावेळेस तीन चार वेळा विचार करा. ऑनलाईन वस्तूंच्या ज्या एम आर पी किमती असतात त्या कंपनीकडून वाढवून घेतलेल्या असतात. एखादी वस्तू जर शंभर रुपयाला असेल, मार्केटमध्ये शंभर रुपयाला मिळत असेल, त्याची एम आर पी सव्वाशे रुपये लावली जाते आणि पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जातो. म्हणजे स्थानिक बाजारपेठेपेक्षा सुद्धा ऑनलाईन वस्तू या निश्चित महाग पडतात. एक चार पाच दिवसापूर्वीचंच उदाहरण बघितलं मी. मी आमच्या राज्य फेडरेशन करता ऑनलाईन काही फोल्डर मागवले, खरं तर दाखवायला आणले असते मी. चारशे नव्वद रुपयाला मला ते फोल्डर पडलं ऑनलाईन मी मागवल्यानंतर. आणि जेव्हा मुंबईच्या बाजारपेठे रुपयाला ते फोल्डर मिळालं मला एकशे तीस रुपयाला, आणि ऑनलाईन मिळालं मला चारशे नव्वद रुपयाला. चारशे नव्वदला सुद्धा कसं मिळालं? पाचशे पन्नास रुपये एम आर पी आणि त्याच्यावर दहा टक्के सूट.
अशा प्रकारे हे ऑनलाईनच्या माध्यमातून जी फसवणूक होते, तर माझी सगळ्या ग्राहकांना विनंती आहे, ऑनलाईन वस्तू खरेदी न करता स्थानिक बाजारपेठेतून वस्तू खरेदी करा. आणि काळे आणि कोले कुटुंबियांनी दर दिवाळीमध्ये हे दोन्ही कुटुंबीय स्थानिक बाजारपेठेमध्ये येतात. आमच्या रेणुकाताई असोत किंवा काळेताई असोत, स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करून आपल्याला एक प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न दरवर्षी करत असतात. आणि त्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून यावर्षी ताई खरंच सगळ्या ग्राहकांनी खूप चांगल्या प्रकारची साथ दिली. दिवाळीच्या काळामध्ये कोपरगावची बाजारपेठ खूप फुललेली होती. ती फुलवण्याकरता एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आम्ही काही लाइटिंग कोपरगावमध्ये केलं होतं, काही कमानी आम्ही कोपरगावमध्ये टाकल्या होत्या की जेणेकरून ग्रामीण भागातला जो ग्राहक या ठिकाणी येईल त्याला थोडंसं उत्साहवर्धक वातावरण कोपरगावमध्ये निर्माण व्हावं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या व्यापाऱ्यांनाही आवाहन करतो. अनेक वेळा ग्राहकांची आपल्याकडे तक्रार असते की आजूबाजूच्या गावांमध्ये वस्तू कमी किमतीत मिळतात, कोपरगावचे व्याज व्यापारी जास्त भावाने विकतात. आपली बाजारपेठ जर फुलायची असेल, वाजवी नफा घेऊन, नफा निश्चितपणे घेतलाच पाहिजे, नफा कमवण्याकरताच आपण व्यापार करतोय, नफा घेऊ नये असं मी म्हणणार नाही, वाजवी नफा घेऊन ही कोपरगावची बाजारपेठ फुलवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुदैवानं मित्रांनो आपण किती भाग्यवान आहोत बघा, काळे आणि कोले एकत्र आले आणि आता या दोघाही नेत्यांना माझी सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं, सगळ्या ग्राहकांच्या वतीनं विनंती आहे की दोघांनी एकत्र येऊन कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता काय करता येईल याचं मार्गदर्शन तुम्ही आम्हाला करावं आणि निश्चितपणे करतील. काळे कोले एकत्र आले तर किती इतिहास मोठा घडू शकतो याचं संपूर्ण महाराष्ट्राला उदाहरण या कुटुंबियांनी दाखवून दिलेलं आहे. तेव्हा या ग्राहक योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा दोन्ही कुटुंबांनी एकत्र यावं. तुम्ही सांगाल तो आदेश आम्ही मान्य करायला तयार आहोत. आमच्या सगळ्यांना कोपरगावच्या व्यापाराची घडी बसून देण्याकरता या दोन्ही कुटुंबियांनी आतापर्यंत जसं आम्हाला सहकार्य केलं तशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला या पुढच्या काळात सुद्धा करावं अशा प्रकारची मी विनंती करतो. मागे मला आठवतं की कोपरगावच्या तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एक प्रदर्शन भरवलं होतं, स्मॉल मशिनरी एक्सपो. छोटे छोटे उद्योजक कशा पद्धतीने वाढू शकतील याकरता आपण ते प्रदर्शन भरलं होतं आणि स्नेहाताईंच्या मदतीनं त्यावेळचे उद्योगमंत्री सुभाष देसाईंना त्यावेळेस आपण आणलं होतं. आशुतोष दादांनी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मदत केली होती. आमची कल्पना आहे भैया की अशा प्रकारचा एक्सपो, स्मॉल मशिनरी एक्सपो पुन्हा एकदा कोपरगावमध्ये भरवावा आणि या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना व्यवसाय करण्याकरता आपण उद्युक्त केलं पाहिजे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, या नेते मंडळींच्या मदतीनं कोपरगावची भौगोलिक स्थिती आपण लक्षात घ्या. आता राधाकृष्ण विखे पाटलांनी जी काही एम I D C जाहीर केलेली आहे, सोनेवाडीपर्यंत ती एम I D C आलेली, सावळीवर फाट्यापर्यंत, इकडून आता कोपरगावच्या औद्योगिक वसाहतीपर्यंत शेजारी सुद्धा आता ही एम I D C होणार आहे. कोपरगाव शहराच्या दोन्ही बाजूनी दोन एम I D C आणि कोपरगावच्या मध्यातून जाणारा समृद्धी महामार्ग, या समृद्धी महामार्गामुळे अडीच तीन तासावर मुंबई आलेली आहे, चार पाच तासावर नागपूर आलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला कोपरगावच्या व्यापाऱ्यांना, कोपरगावच्या उद्योजकांना निश्चितपणे जवळ आलेला आहे. हे जे ग्राहक आहेत याच्यात काही छोटे उद्योजक सुद्धा निश्चितपणे असतील. मी त्यांना विनंती करतो, आपण छोटी छोटी उत्पादनं तयार करायला सुरुवात करा. मी आत्ताच पुष्पाताईंशी बोलत होतो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर ताईंनी महिला बचत गटांचं काम उभं केलेलं आहे. पण दुर्दैव असं आहे, महिलांना तुम्ही कोणी याचा फायदा घेत नाही पाहिजे असा. तुम्ही उत्पादन करा, हे उत्पादन विकण्याकरता मुंबईची बाजारपेठ किती जवळ आलेली आहे बघा आपल्याला. भैया आणि ताई, मी आपल्याला एक विनंती करतो, या एम I D C मध्ये या छोट्या छोट्या उद्योजकांना प्लॉट घेता येतील. हे काही चार आणि पाच गुंठ्याचे प्लॉट घेऊ शकणार नाही. आमच्या महासंघाच्या वतीनं आम्ही एक योजनाचा विचार करतोय की एक दहा वीस गुंठे प्लॉट आम्ही एम I D C मध्ये घ्यायचा आणि त्या मोठ्या प्लॉटमध्ये या छोट्या छोट्या व्यावसायिकांना आम्ही सामावून घ्यायचं. दहा गुंठे प्लॉटमध्ये आम्ही जो काही प्लॅन केलेला आहे, किमान दहा गुंठ्यामध्ये पन्नास व्यावसायिकांचा सहभाग होऊ शकेल अशा प्रकारचा आमचा प्लॅन आहे. तर त्या एम I D सीमधले प्लॉट आम्हाला थोडेसे चांगले प्लॉट काही अल्प दरामध्ये जर आपण मिळवून दिले तर एक चांगल्या प्रकारची कोपरगावची बाजारपेठ, कोपरगावच्या उत्पादकांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणा देण्याचं काम आपण निश्चितपणे करू. आणि सगळ्या महिलांना आणि उत्पादकांना, ग्राहका ग्राहकांना सुद्धा मी विनंती करतो, किती जवळ आलेली बघा मुंबई. एखादा कोपरगावचा उत्पादक सकाळी आठ वाजता कोपरगावहून निघाला, मुंबईचं मार्केट अकरा वाजल्याशिवाय उघडत नाही. अकरा वाजेच्या आत तुम्ही तुमचे उत्पादनं घेऊन मुंबईच्या बाजारपेठेमध्ये पोहोचू शकता. मुंबईच्या बाजारपेठेमध्ये आपल्या मालाची विक्री करून संध्याकाळी तुम्ही पाच वाजता जरी निघालं, पाच वाजता मुंबईचं मार्केट बंद होतं, सकाळी आठला निघायचं, संध्याकाळी आठला परत घरी येऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारचं मुंबईचं मार्केट हे जे काही आपल्याला जवळ आलेलं आहे याचा आपण सर्वांनी निश्चितपणे फायदा करून घेतला पाहिजे. आणि या योजनेवर विवेक भैया आणि आशुतोष दादा हे निश्चितच विनंती करतील. खरं तर ताई, तुम्हीच या दोन्ही तुमच्या मुलांना आदेश द्या. विवेक भैयाला पण आदेश देण्याचा तुम्हाला अधिकार आहे, बरोबर आहे भैया?
आशुतोषला आदेश द्या की ही कोपरगावची बाजारपेठ फुलण्याकरता या एम I D सीचा जास्तीत जास्त वापर, जास्तीत जास्त उपयोग कोपरगावकरांच्या, कोपरगावच्या उत्पादकांना व्हावा, या छोट्या छोट्या महिला बचत गटांना व्हावा. पुष्पाताईंचं ज्याप्रमाणे महिला बचत गटामध्ये काम आहे त्याप्रमाणे स्नेहाताईंचं सुद्धा आहे. हे दोन्ही महिला बचत गटांचे उत्पादनं विकण्यासाठी एम I D सीमध्ये जर या महिलांना प्लॉट आशुतोषने आणि विवेक भैयांनी जर उपलब्ध करून दिले तर या दोन्ही आयांचा आदेश हे दोन्ही मुलं नक्कीच शिरसावंद्य पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं या दोन्ही कुटुंबियांनी प्रयत्न करावे अशी सगळ्यांना विनंती करतो. ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळालेले आहेत त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जी कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता आम्ही व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशन याच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहोत, त्याला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारची साथ दिली त्याच्याबद्दल सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.